शेकडो महिला व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष असलेले Pramod Bhangire आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. सध्या Pramod Bhangire आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय मनात भावना आहेत?
संपूर्ण Pune शहरामध्ये शिवसेना पक्षाच्या सर्व इच्छुक उमेदवार कालपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला निघालेला आहे. मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये अतिशय उत्साह आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असताना जी कामं या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेसाठी केली, Pune शहरासाठी केली, निश्चितच त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या इच्छुक उमेदवाराला होईल आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या Pune शहरामध्ये निवडून येतील आणि Pune शहराचा जो ज्वलंत प्रश्न वाहतूक कोंडीचा, कचऱ्याचा प्रश्न असेल, पार्किंगचा प्रश्न असेल, त्याचबरोबर अनेक मुद्दे नव्याने समाविष्ट झालेले गावांचा टॅक्सचा विषय असेल, तिथले मूलभूत सुविधा असेल, पिण्याच्या पाण्या, हे सर्व मुद्दे घेऊन शिवसेना एक व्हिजन म्हणून या Pune शहरात उतरणार आहे आणि Pune शहराचा हडपसरचा एक चांगलं व्हिजन त्या ठिकाणी बनवलेलं आहे. निश्चितच त्याचा येणाऱ्या काळामध्ये ते सर्व मुद्दे घेऊन आम्ही सर्व इच्छुक उमेदवार रिंगणात उतरणार आहे.
नाना, आज तुम्ही एक भव्य रॅली काढलेली आहे. या रॅलीमध्ये अनेक लाडक्या बहिणी सुद्धा तुमच्या या रॅलीमध्ये आहेत. मात्र पुण्याच्या विकासाचे कोणते मुद्दे घेऊन बाकी मतदारांसमोर तुम्ही जाणार आहात?
माननीय माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदेने जे काही निर्णय घेतले होते, ऐतिहासिक निर्णय, त्यामध्ये आमच्याला मुख्यमंत्री लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, महिलांना हाफ तिकीट असन, मुलगी जन्मले की तिला सुरुवातीपासून तर अठरा वर्षाच्या होस्तोवर तिला एक लाख रुपये, अशा अनेक योजना घेतल्यामुळे मुख्यमंत्री आमचे एकनाथभाई शिंदेना मानणाऱ्या सर्व बहिणी या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी महिला दिसतात.
खरं तर आता Pune महानगरपालिकेसाठी भाजपाने त्यांच्या जागेसाठी मोठी जागा त्यांनी घेतलेल्या आहेत, मात्र शिवसेनेसाठी अल्प प्रमाणात दिलेल्या आहेत. आता तुमच्यावरती एक मोठी जबाबदारी असतात किंवा कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खरं तर नाराजीचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळालेलं होतं. आता हे कार्यकर्त्यांच्या नाराजीला कसं सामोरे जाणार आहात आणि एकनाथ शिंदे यांना कसा विश्वास देणार आहात ह्या सर्व जागा विजयी करण्यासाठीच्या?
माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे जे निर्णय घेतले ते आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकाला मान्य असेल. निश्चितच शिंदे साहेब चांगला निर्णय या Pune शहरासाठी घेतील आणि ते जे काही इच्छुक उमेदवार ते कोणाला तिकीट नाही मिळणार त्याची समजूत या ठिकाणी माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे त्यांची समजूत काढतील.
पण एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येत आहेत, शिवसेना आणि मनसे Uddhav Thackeray गट हे सुद्धा एकत्रित आलेले आहेत. तुम्ही भाजपासोबत आहात. पुण्याचं चित्र कसं असेल निकालाच्या नंतर? महापौर कोण असेल किंवा कोणाचा असेल?
शंभर टक्के शिवसेना पक्षाला घेतल्याशिवाय या Pune शहराचा महापौर या ठिकाणी होणार नाही. युती झाली तर निश्चितच युतीचा महापौर या Pune शहरामध्ये होईल असा आम्हाला अंदाज आहे. निश्चित युतीचा या ठिकाणी महापौर होईल शंभर टक्के.
तुम्ही एकनाथ शिंदेजींना काय आश्वासित केलं आहे Pune महानगरपालिकेच्या संदर्भात?
कारण माननीय एकनाथभाई शिंदे आमचे शिवसेना पक्ष मुख्य नेते वेळोवेळी Pune शहरामध्ये येत असतात. ज्या ज्यावेळी Pune शहरावर संकट आलं त्या त्यावेळेस Pune शहरातले Pune शहरातले स- संकट आलं त्या त्यावेळेस शिंदे साहेब या ठिकाणी धावून आलेले आहे. निश्चितच त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व शिवसेनेचे इच्छुक उमेदवारांना होणार आहे. कारण जे निर्णय गेले सत्तर वर्ष नव्हते झाले तेवढे निर्णय अडीच वर्षात माननीय मुख्यमंत्री साहेब असताना त्यावेळी घेतलेले आहे. त्यामुळे निश्चितच ते सर्व व्हिजन घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय घेऊन आम्ही जनतेच्या तळागाळापर्यंत जाऊन ते निर्णय पोहोचवणे, त्याचा फायदा आमच्या सर्व उमेदवारांना होईल.
आपण बघू शकता खरं तर विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीच्या निकालामध्ये निश्चितच महापौर हा भाजप आणि शिवसेना युतीचा असेल असं विश्वास Pramod Bhangire यांनी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामॅन अभिजित पिसे सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.